समाजामध्ये दुही निर्माण करणारी मोठी समस्या झालेली आहे, भस्मासूर झालेला आहे जात व्यवस्था. जातीचा अभिमान लोकांना आहे तो त्यांनी ठेवावा, पण दुसऱ्याच्या जातीचा त्यांनी द्वेष करू नये, ही एक आमची मुख्य अ, अ, अपेक्षा आहे. आणि ह्या अपेक्षेला ठेवूनच आम्ही एकमेकांमधले द्वेष कमी व्हावे, मैत्रीची भावना व्हावी, संवाद व्हावा, त्याच्यातनं निकोप स्पर्धा होऊन खेळा खेळायला त्यांनी मैदानात यावं विविध जातीच्या संघ अ, स नावांनी. म्हणून आम्ही काय केलेलं आहे, कास्ट Friendship Premier League ही ठेवलेली आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी व्हिजन ग्राउंड वडगाव या ठिकाणी सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंत ही स्पर्धा राहणार आहे. आम्ही अठरा जातीचे नावं घेऊन या ठिकाणी विविध या ठिकाणी स्पर्धा आयोजित करत आहोत. उद्देश हा आहे की विविध जातीच्या लोकांनी, सगळ्या भारतीयांनी एक होऊन खेळायला यावं, खेळातनं आपली एकात्मता दिस- दिसावी, हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे.
आता कितीपर्यंत टीम आलं?
अ, किती किती अठरा संघ, किती संघ असणार ते सांगा. मॅचेस कशा असणार आहेत ओव्हर ते सांगा. एक मिनिट.
यामध्ये अठरा संघ असणार आहेत आणि मॅचेसच्या ओव्हर ह्या सहा ओव्हरची टेनिसची मॅच असणार आहे. आणि विजेत्या संघाला, पहिल्या विजेत्या संघाला चाळीस हजार, दुसऱ्याला तीस हजार, तिसऱ्याला वीस हजार आणि चौथ्याला दहा हजाराचा असं प्राईज असणार आहे. मॅन ऑफ the match असणार आहे, मॅन ऑफ the series असणार आहे. अशी विविध अ, अ, बक्षिसांची लयलूटसुद्धा असणार आहे खेळाडूंसाठी. जे खेळ भावनेने तिथे खेळायला येणार आहे, ग्राउंडच्या आतमध्ये फक्त तो खेळाडू असणार आहे, तो कुठल्या जातीचा असू द्या नाही तर धर्माचा असू द्या, तो खेळाच्या रिंगणाच्या आत तो फक्त खेळाडू म्हणून खेळाडू वृत्तीने खेळावं ही अपेक्षा असणार आहे.
लीग म लीग असणार का बाद असणार? बाद.
लीग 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 जशी लीग स्पर्धा आहे त्या लीगच्या नियमानुसार.